दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
कोपरगाव शहरातील इंदिरापथ येथील एका घराच्या पायाभरणीचं काम करणाऱ्या मजुराचा विजेचा शॉक लागून मृत्यू झालाय. आकाश बाबासाहेब कांदळ, वयवर्ष 22, राहणार जेऊर पाटोदा असं या मृत मजुराचं नाव आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद केली गेली आहे. गोकुळ नगरी रोड इंदिरापथ भागामध्ये नवीन घराच्या बांधकामासाठी पायाभरणीचं काम सुरू होतं. या ठिकाणी हा मजूर काम करत होता. तर काम करताना त्याला पाण्याची गरज पडल्यामुळं तो बोर सुरू करण्यासाठी गेला असता त्याला विजेचा धक्का बसला आणि तो जवळच्या खड्ड्यात पडला. त्यानंतर इतर साथीदारांनी त्याला उचलून बाहेर काढलं आणि खाजगी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर त्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं.
परी ना आम्ही म्हणजे पुरी भाजी ते आणले, त्यांचे डबे नाही होते राहत, जेवण बिवण केलं, अर्धा तास थांबलो फक्त. मग आता प्लास्टर झालेलं होतं सगळं, गोटाई करायची होती. तर मग बादली भरायसाठी तो मोटर चालू करायला गेला आणि त्याच्या भावाने नळी धरेल होती, मी खाली ते सिमेंट घोटत होतो. तिथे गेला, त्याला शॉक बसला, शॉक बसला आणि खड्ड्यात पडला तो.
अच्छा, मग नंतर तुम्ही?
नंतर मग दत्तून मी आम्ही दोघंच असल्यामुळे त्याला वरती काढायला आम्हाला काय तो उचला ना, वरतून पलीकडच्या बंगल्यावाले ते बाल्कनीतून ते पण ओरडत होते इकडचे वॉचमॅन. मग वडिलांना, सुपरवायझर, त्याच्या भावाला फोन लावला. मग आम्ही 5 जणांनी त्याला बाहेर काढलं. मग मंगेश आणि मी मोटरसायकलीवर त्याला खडकीच्या तिथे घेऊन गेलो. तिथून मग काय म्हणे मुळे तिथे घेऊन जा, मुळे तिथून मग सरकारीमध्ये पाठवलं.
पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Kopargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.